लेकीच्या इथं होते तर उग जीवाला आराम होता माय. काय
इथं लय तुला सुळ परापत आहे.
आता इथं राबावं लागतं की तुमच्या बायकाच्या लेकराच्या हाताखाली, नाही का?
हो मला की लेकचे इथं होते ते लय भारी होते उगा. तुला पुण्याला गेलं की नगच वाटतं उगा वापस यायचं रिटर्न.
नव्हतं का? कसं येऊ वाटेल माणसाला,
तर तुला राह वाटतं उगा पुण्यातच.
तिथे उगं EC मध्ये उगं टाईट उगं राहायला होत.
हा तिथे एक लेक काय फ्राय आणायला की एक लगे कुठं काय लगे बकऱ्याचं मटण की एक लेक कुठं काहीतरी वेगळंच मासे काहीतरी हॉटेलमधलं ती खायला उगं उगं तिला मजा वाटत होती तिकडं. इकडं आता नग वाटायले.
मग नाही का वाटणार? वाटतच असते.
तीच मला काय इथं लय सुळ परापत होती तुला.
मावशी
आल्या बघा हे नखरा घे.
मायो आव जरा पुण्याला गेलता, काय काय आणलं काय काय नाही? आ
आता काय काय आणलंय म्हणून आता का तुम्हाला का म्या दावीत हिंडायचं होतं का काहीतरी? माय पुण्याला गेले म्हणून नवलाच.
अहो काय आणलंय ते आम्हाला सांग की माय.
आव सारखं मग जरा तिकडं.
आता काय सांगायचंय तुम्हाला? लग्न होतं नातीचं माझ्या, आले लग्न येव करून ना.
हा कसं झालं लग्न कसं नाही?
हा ते विचारायचं सोडून पुण्याला गेला होता वन लयच आईस केली. आता मुहूर्त रान हाणाय लागला.
मोय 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 तू मोय. आता मावशी तर त्याच्या बारका लेकावानी खोटं बोलायला लागल्या.
मी काय खोटं बोलतोय? तुमच्याने खोटं बोलतोय काय मी?
मग खोटं नाही तर काय बोलतोय?
आता तुम्ही पुढचंच
होय हो.
बोलायला लागला नाही तर काय?
मग करू नको.
मायकडे जाऊन आले ते लय तुझं जिबा चालायला लागलो बा. बोलतोच पुण्याला गेलती असती.
तुझं नाही चालत असन की तुझ्या मायवानी.
बघ तुला काय बोलते बघ टोक.
कुठलं तिच्या मायचं तर जीवाव चलतंय.
बाबू आईच्या समोर ते पण बोलायला लागले.
हो
तुमची पण लेकच आहे की ती.
ए चिचुंद्रीवानी हाता पायाच्या काय काम करायला ती कर की, काय ती मोबाईल डवसाय लागलाय ती डवस की, कशाला उगा आम्हाला खवळायला लागला.
बघा बघा पुण्याहून आल्यापासून कशा बोलायला बघा सर.
हा मग आता त्या किती झाल्यात
हा ईदभर नाकाच्या लयच बोलायला का होय रे, नाक हाय तेवढं काढून घेईन.
घ्या बरं, कसं घेता होती बघू तरी.
माय मावशी तुम्ही तर गप्पच बसा.
का का ग बसा.
मी तुम्हाला काय विचारायला लागले? अहो नातीचं लग्न कसं झालं, तिनं आम्हाला विचारलं का नाही?
मग ती विचारावं का लगे पुण्याहून गेला ना
हा
मग आम्ही मगापासून तेच विचारायला लागलात की.
पुण्याहून आला वन कशाला विचारायला लागला? फणी नका खाली होय ना.
तिचा विचाराय नाही.
इथं कुठून शिकली की बाबा इतकं सवत नव्हतं
हो
विचारा म्हणजे ही काय म्हणतात त्याला,
बोलायचं.
विचारायला लागला म्हणलं तरी बी काय कुठे गेले ती
हा विचारायला लागले या.
चांगलं झालं लगन.
आपलं विचारायला लागले, बोलायला लागलात.
पालीवाणी पालीवाणी तोंडाची काळ्या तोंडाची कुठे गेली?
आहे की घरी काय करायचं काय त्याच्यापाशी?
बोला की जरा पग पटंगणात.
चिपट्यावानी नाकाचे असा आवाज काढायला लागतंय म्हणजे त्याला गपकून बाहेर यावं लागतंय, कोण आलं कोण आलं करून.
हिरोनी आल्या म्हणून.
हिरोनीच आहेत आम्ही, कळलं का? चिपट्यावानी नाकाचे, अगे मेंढरावानी केसाचे, अगं बाहेर ये ना गं जरा.
राहू द्या माय, पिंगळवाणी आवाज काढू नका, राहू द्या.
बाई जळायला लागली, बघा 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 जळायला लागली गे माय.
बाबू काय आवाज काढायले येत आणि काय बोलायले.
दूध घेऊन.
हो,
जळायला लागले मी चांगली.
सासूला
तुमच्या कुठे
हाना हाना एकमेकीला.
हा ना, हा ना, निबर.
तसलं टोल घेऊन वक्त जीव.
बाबू.
तुझं लयच असं गोर गोर चकान आहे का?
मी पुण्याला गेले म्हणून की नाही गोरी झालते आणि इथं आले म्हणून काय भडूक झाले या.
हा, ती लिपस्टिक लावून झालती की चांगलीच गोरी. मला तर सुधरून नाही गेलता.
काय?
आत्या असं करावंय, आत्या तसं करावंय, महाग लागली होतीस की माझ्या.
हा, आणि हे नाही नाही पायामध्ये जाळ बांधल्यावर चुरू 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 करतात की कुठे पडावं कुठे नाही ती पण कळत नाही.
मग तुझ्यासाठीच करते की काय माझ्यासाठी करते का लोकांसाठी करते?
असंच असतंय बघा, सुनबाईचं उपकार केला न वाया गेला. हं, चांगले आता भांडण फिंडणं करू नका ना.
बघ तिथं थांब आहे पुढे.
का अशी कडकड चावून खाईन मी तुला.
या.
काय बघायला लागलीस का? आमच्या भांडणं बघायला आलीस का?
तुम्ही मनोरंजनात चांगलं
होय रे चिपटाली नाकाच्या.
ए ए ए बुटुरण्या.
अगं बाई, हे काय?
काय बघायला?
हे काय सीन आहे इकडं?
ए, तिथं ते बेलेला आवाज
गायच गटार आहे. तिला रटे त्याला देतेत बघा.
कुठे गेली या मेंढरावानी केसाची काय तोंडाची.
तुम्ही लय देखणे होताय.
हाणतात साफ करत.
थोबाडन ती तसली घेऊन बोलतात.
पोरगा बा कसं बघत आहे आमचं, पुन्हा एक एक उडू उडूच लात घालतंय पुन्हा मग.
जरा अजून 2 महिने थांबा.
माझ्या फोन मध्ये
मावशी, मला एक उडत उडत खबर आली.
बोला. काय?
अहो, आमच्या घरापाशी पोरं थांबले होते. अहो, ते तुमचा मोठा लेक नाही का? अहो, ते वाढदिवस काहीतरी म्हणत होते.
म्हणून आला काय इकडे गुलवायला?
म्हणूनच आला काय
उद्या खायला शेलका शेलका.
तरी मी वाट बघत होते, कवा म्हणते आणि कवा नाही ती.
त्याच्यासाठी काय म्हणून त्या केकासाठी.
माझ्या माझ्या मावशी.
का तरी लागला मग नरड खरडायला पार मागच्या वडीला ऐकू येऊस तर आले. हा, काय करायचं करा.
तोंडाची.
तुम्ही कुठं एवढ्या काम धंद्याला जाऊन इतक्या काळ्या भोर पडला. आम्ही तर काळ्या आहोत बघा हे शायनिंग.
बाई, तू तोंड आहे ना ग.
आता हाय का काय संबंध दिसतं इथं धरलंय.
माझ्या आवडीचं आलो नाही.
रडा आता मोठ्यानं, बरोबर आहे. असं लोकाला बोलल्यावर असं होतंय बघा. रडा मोठ्या मोठ्यानं.
चोरून आणलेला होता काय किती तू?
ते बघा सुनाचा हात उचलून द्यायचा.
पुण्यामधून बरोबर चोरून आणलेला होता. अरे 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 अरे.
मी फक्त आजच घातलं होतं आला.
बरं, तुटू दे आता सुनबाई.
सुनाचा हार बघा आधी माय.
जरा तारानं
बाबा रडवलं रे पोरी लवकर.
नुसतं तोंड धरून हारे ना आता उगा इज्जतीत राहा, नाही तर दिमाग आउट करू नका.
हा, हा, ए, आता ते जाऊ दे, सुनबाईचा गेला हार.
ए, का बसाय, काय का तोंडाच्या?
बाबू, कसा रे बाबा. आता हार तुटला आता.
हाय ती चष्मा बी काढून फेकी नीट राहा हिशोबात.
बघा इथं इथं बघा.
गेल्यावर काहीच खरं नाही.
हिनं हिनं तो सासूला तोडलाय तुमच्या.
विचारपूस करायला आलता का? भांडे खेळायला आलता इथं?
नाही नाही, पण खरं ते तुम्हीच तोडलाय हा. ते बघा हुसक्यानं त्यांच्या तसं झालाय, तुम्हीच तोडलाय हार.
हं. खरं तर हिनं सोडलाय मागून सासूबाईनं.
देखवाला नाही सुनाचं.
तिला चांगला हार घातला, देखवाला नाही कुणाचा.
लेकरू आहे तिच्याकडे काय
ए, माय
लेकरू आहे किती तिच्याकडं? आधी तर लेकराचं दुखायलंय. इथं या.
मोठे
असं थांबा जरा वळणीत पट्टीत.
हा? हे ना.
का गं, लयच तुम्हाला भांडायला अवसान आले होते. रडा आता दोघी कोण दोघी, त्याच्याशिवाय नाही तुम्हाला जमायचं.
चला जाऊ द्या तिकडे. कसं कसं झालं सांगा आता पुण्यामध्ये.
आता सगळंच राहिलं विचारायचं.
ते काय झालं तुझं? तुला काय फिरून हिंगण येतच ना.
हात हात गेला सासूबाईचा. काय ग लागताल का नादी त्यांच्या?
नुसत्या घराघरात फिरायला तिथं बसायचं सोडून धरा
हा
हात त्याच्या
इथं.
बरं, हा बाकीचा विषय सोडून द्या आता.
हात.
पुण्यामध्ये लग्नामध्ये काय काय गोंधळ घातला ते सांग ह्यांनी तिकडे. हा बारी बारीनं सांगा.
काय काय लग्नात गोंधळ घातला?
हा बारी बारीनं.
दोघी बी रडल्या,
रडविला का नाही सासा सुना माय उगाच्या उगा.
मग आता आरडायच्या कशाला इतकं आम्हाला लांबून आम्ही आला कशाला असताव.
दोघी बी रडल्यात. गपकी काचे.
काम पण.
उगाच हाका मारू मारू हाका मारू मारू झाले.
बस आता चहा पाजते तुम्हाला.
एकीचा हार तर हार बी तोडलाय
आता झालाय मारून गोड करते.
अरे नवा खट हार आणला होता, चोरून हार आणला होता
बाबा.
हा केला नीट.
बिचारीनं. गप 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 रडू नको.
बाबा बाबा बाबा.
गप. अरे जाऊ दे.
उपकार मारायचे चहाची तर नाही.
तिच्या सख्या बहिणीनं आणला होता.
सख्या बहिणीनं हार दिला होता, खुशाला हार तोडलाय. अरे जाऊ दे गप इकडे मा. हे जाऊ दे तुझ्या डोळे पुस.
आंबर गप मग केलं की नीट बसल्या तारांना दिलं तुझं तुझं
जाऊ दे. बा आता पुण्यामध्ये काय काय गोंधळ घातला ते सांगा.
मग 1.5 लाखाचा हार खुशाल तोडला का नाही तिथं?
सगळं नाचला अख्ख्या पुण्यामध्ये.
लय नाचलाव का? अरे अरे रे, नाचलाव नाचलाव.
नाचलाव का नाचलाव काय यायला त्याची त्यालाच कळना गेले काय बोलतात.
का म्हणून बघाले
मावशी तर लय बारीक कळीची आहे आता.
आता तिथं काय बघायचं? महिलाचा लयच कळ आहे.
कळ किटीन पुरण वाटी.
इकडे बघा वा.
तुला
ही मावशी पुढे तर अख्ख्या मावशीच्या सुना बी झाल्या आता.
पोरग.
ते आम्हाला झाले तर बाई पुण्याला गेले तशी तुमच्या सुनाच्या पायामध्ये नाही कुठे गेली ती?
कोण?
काय तोंडाचे?
गेली आता.
लवकर चहा बनवून आण, नाही तर मग त्या दीदीचा घाणच करेल.
बघा रडून रडून आता चहा पाणी खाऊन पिऊन जात्याला आता इथं हलकट.
आता स्प्राईट पित्याला, चहा पित्याला, जेवण करून बी जाताला कमी जास्तीला.
पैसे दे स्प्राईटला.
कशाला बघा स्प्राईटला पैसे दे म्हणा. लाजा बिजा हे इकडून खाल्ल्या काय कुठं बघा.
मी नाही लाज खाली माझी लाज इथंच आहे, मी इथंच उभारले या.
उद्या माझ्या लेकाचा उद्या वाढदिवस आहे की
आता तिला दहावाले आईस्क्रीम द्या बघा सुनबाईला कशी उडी आणि पळत एक आंबा द्या तिला.
मी काय अशी अशी उड नाही मात पळत.
माझ्या लेकाचा वाढदिवस आहे पण आल्या होत्या.
बरं पुण्यामध्ये काय काय केलं, लग्नामध्ये काय काय केलं ह्यांनी विचार बरं.
काय का होईना पण पुण्याची हवाई दावली सासा सुनाला.
कुठं सांगायला ते
असं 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 नाचलात
अय माय, तुमचं नव ते आमच्या सासूला दे.
रासला.
नाचलात नाचले खपले.
हं. अरे अरे अरे
तिकडे द्यावं माय बिगर साखरेचा हाय.
इकडे द्यावं माय.
पाहिलाय जरा दमाला जरा.
अजून म्हणतो साखर टाकली नाही म्हणून.
कसं काय वाटलं सूनबाई?
तिला आंबा द्या एखादा खायला, जाऊ द्या ते वासनाचा आंब्याच्या
तुझ्या घरामध्ये आधी पुरतंय का बघ, एवढ्या म्हणजे ढिगाभर लेकरं झाले तर.
हो, तीन टाइम आंबे खातात
त्याचं काय का असं, पण आपलं बागायला की जाग.
हं, बघा रडून असं लगेच जिरवणी करून लगेच खाऊन.
हा बोला.
सासू झाली गार.
काय काय उद्याच?
उद्या मी फुल खात असते बघा.
बघा हा.
आम्हाला केक फुल कुठं खाणार आहोत?
उद्या वाढदिवसाचं? हा, बघा आताच बोली करून ठेवली, वरचं फुल खात असते म्हणून मी.
हा, ते उद्याचा वाढदिवस आहे माझ्या मोठ्या लेकाचा, लाडी गुडी लावाय आल्यात की.
उद्याचा वाढदिवस आहे. ती उद्या फुल खाणार आहे फुल.
आज काय आहे का माझ्याकडे काय काम?
काय राहिलं?
जाऊ चहा आणायला.
चांगलं मला ब्लाऊज शिवू द्याच्या वाढदिवसासाठी.
आता राहिली असती आता त्यांना उद्या हिला हिचे काय बोलले उद्या फुल.
मला एक ड्रेस घ्यायचा बाबा आमच्या बर्थडे साठी.
बरं बरं.
बघा.
झालं का रडणं? झालं का रडणं?
रडून झालं का?
हार तुटल्याला रे बाबू.
गबस चिपटाळी नाकाच्या जीवाला खातो का बाकीचे आहे का मा हातीवणी झालास की.
बघा, हातीवर झालास की तू बघा.
जीवाला खात नाही ना, हत्तीवणी झालंय बघा मी वहिनी.
क्लिअर बोलणं.
हत्तीवणी झालंय.
हा, तुला नाही आहे या.
मी आहे का गं?
हा. स्नेहाच आहे.
बरं जाऊ दे, हा, घे आपला आपला डान्स घे.
अगं बघ की त्याला शिपीनं खरडीन म्हणलं तर मांस बी निघायचं नाही.
त्या गण्याला ना हाला त्याला म्हणले वाटणीच म्हणले गण्या तू खा की बाबा, तुझ्या हात पाय कसे झाले. ती म्हणलं जाऊ दे आपलं चलत असते काय नसते.
त्याचं काय असतं, त्याचं काय नसतं, त्याचं काय नसतं, आपण मनावर असतं, त्याचं काय नसतं.
ए राहू दे ना मावशी, उद्याचं नियोजन सांगा मग मला, उद्याचं नियोजन सगळं करून.
म्हणजे आतापासून उपाशी राहायचं नाद आहे काय उद्या?
काय उद्या काय घेऊन येणार आहात मला सांगा.
मला आम्हाला तुम्हाला माहित नसतं.
तिला नाही सांगितलं आता मी फुल खाणार आहे म्हणून फुल.
अहो एखादं बिस्किट घ्यायला घेऊन या.
बिस्किट पण नाही घ्यायचं माय, लय मोठं गिफ्ट घ्यायचं.
ते बांबू आणायचा आता तमाशा.
नाही, लय मस्त गिफ्ट आहे.
काय मग
दोन अंडे आणत होता माशी दुकानातले.
चहा
पाणी का चहा?
चहा ती दिसेना का?
पाणी का चहा?
चार डोळे आलेत म्हणून ती दिसेना समोर.
येडी बिडी आहेच काय ग? कशी पाणी म्हणायला लागली?
ए बाकीच्या कुठं जाऊ द्या, पुण्यामध्ये काय काय केलं ते सांगा.
आता त्या सांगत ना की विचारायला लागले.
बाई मगापासून म्हणायला डान्स केलंय कुणाच्याला
त्या कारला कालवायला लागल्या.
मी सांगते.
नवरीला हवा घातली तिने.
मी माझ्या इकडच्या आतूच्या घरी तिकडं, तिकडच्या इनबाईच्या घरी इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, म्हणजे माझ्या पायामध्ये चाळच बांधली आली होती.
तुझ्या
माझ्या पायामध्ये नव्हती बाई, माझ्या पायामध्ये भोवरा होता, एकाच जागेवर बसली होती मी.
भवरा.
भवरा बांधून
एकाच जागेवर तीन टाइम खाऊन हागत होती.
आणि येऊन जाऊ मोठी मावच्या इकडं आणि बस मावच्या इकडं, तीन जाग्यावर.
हा, येऊन जाऊन. तीन जागा पुन्हा कुठं जात नव्हती ती.
ती माझं कसं आहे ना, ती मला फिरल्याशिवाय राहतच नाही बघा.
बरं बरं.
मला इकडून तिकडं जावंच लागतंय, नाहीतर माणसं माझ्यावर नाराज होते तर.
बरं, असं आहे का?
हा, हा.
मग मला माझ्या मोठ्या आतूच्या इकडून
बरं, जाऊ दे आता. तिकडे काही नवीन काही डान्स बिन्स शिकला का नाही?
मग बाई शिकलात की छोटे छोटे भाई एक बडे भैया.
कोणचा? अरे हा, हो बरं.
तू, तू, तू.
अरे अरे नका, नका.
माय, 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 माय,
ए, आता हाय.
काय?
वाय, वाय,
कुठे झालं म्हणजे असं भू भू करायला लागली या.
रडतान डबल.
डबल रडताना. हा, बरं, हा, डान्स करून दाखवा छोटे छोटे भाई.
पुण्यामध्ये काय शिकून आल्यात का काय की बोलणं वागणं असं.
थांबा थांबा, साडी करायला लागली का काठ पदर करायला लागली, थांबा.
हा, चला.
घ्या चपला बिल आईट आणले तो गुराख्याच्या मागे.
माझी तुटली पडली चप्पल. ही फॅशनची चप्पल असती माहित नसती का? काल परवा, काल परवा काल परवा नाही, परवा पडली चप्पल.
चप्पल
परवा परवा परवा.
पालवा पडली चप्पल.
हा, घ्या घ्या, डान्स घ्या. हा, तो कोणता डान्स बसवलाय?
छोटे छोटे भाई के बड़े भैया, हे हे हे.
तिकडे घालताल डोळ्यात बोट.
आज बनेंगे तुझी के सैया, हे.
आग आग लांब हो, हाणत्या तोंडावर.
छोटे छोटे भैया के बड़े भैया, आज बनेंगे तुझी के सैया. ढोल न जाई बजते या, झूम के आई बंगल घड़िया. भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे. आएगी जब जब दिवाली, मिलकर दीप जलाएंगे. चुनरी की कर देगी छैया, हे हे हे, चुनरी की कर देगी छैया, आएगी मन पे खुरमैया. छोटे छोटे भाई के बड़े भैया, आज बने तसी के सैया.
हा, तशी के सैया, तशी के सैया आहे.
गोरिया में.
बरोबर हाय हाय, चिलमिल हो गई है अखिया.
चहा तर द्या की वहिनी.
याद आई बचपन की घड़िया.
आता चहा डान्स बघत बघत चहा प्यावा लागतो.
तिथं आपलं एकटीचं चालू आहे.
चिलमिल हो गई है.
बस करा.
आणि घ्या आता चहा पिऊन घ्या.
थोडं.
अर्धा आता अर्धा उद्या उद्या घेऊ.
याद आई बचपन
अगं सुनबाई, आता सईला करून दाखविल्यावर वाढदिवसात काय करायचंय?
हा, उद्या वाढदिवस आहे अजून.
प्यार के इनको हाथ खड़िया.
तेव्हा तिकडे पोरग वाजवा लागले बघा.
तिला धर, तिला लय लागली, ती पुढे पळायली.
मला पण ग.
पोरग बघा तिकडं वाजवायला पराती.
मावशी, तुम्हाला
हा, दम नाही. घ्या आता चहाचा एक घोट. टेका बुड. अय माय, टेक खाली बुडून घे चहाचा घोट.
ते आता दम होऊ द्या.
कोणतं गाणं म्हणत होते, हातात काठी घेऊन अंगावर शाल घेऊन.
थांबा थांबा. ओय, लय मस्त गाणं आहे बघा.
अहो, राहू द्या.
एकच मिनिट, एकच मिनिट.
इतकं भारीचं गाणं आहे, हसून
तरी झिपरी धरली आल्या आल्या.
कर, कर, बस.